नमस्कार, Surekha recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची डिश आपण बनवणार आहोत साईड डिश, जी आपण दोन वस्तूंपासून बनवणार आहोत. ते आहे बटाटे आणि बेसन पीठ. याच्यापासून आपण ही डिश बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहे आणि ते थंड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे सर्व बटाट्याची. अगदी कमी वेळात ही रेसिपी तयार होते. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व बटाटे आपण इथे सोलून घेतलेले आहे, साल काढून घेतलेली आहे. आता याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे चाकूने. जास्त बारीक काप नाही करायचे आहे आपल्याला, मीडियम काप आपल्याला याचे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व बटाट्याचे मी काप इथं करून घेतलेले आहेत. हे बघा. आता ह्या बटाट्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा धना पावडर मी इथे टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला याच्यामध्ये आता मी टाकणार आहे. आता चवीनुसार आपण याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकणार आहोत आणि हे सर्व आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे मसाले आपल्या बटाट्याला लागले पाहिजे चांगले. अशी प्लेट हलवून आपल्याला हे मसाले बटाट्याला लावून घ्यायचे आहेत. हे बघा. तर अशा प्रकारे सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेले आहे. आता मी गॅसवर कढाई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 4 चमचे तेल टाकायचे आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे तडतडले की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत.
आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे हिंग टाकायचे आहेत आणि 2 चमचे मी वाटीमध्ये बेसन पीठ घेतलेले आहे, ते बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि कमी गॅसवर मस्त लाल रंगावर हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे 1 मिनिटं. हे बघा, आपलं बेसन पीठ इथं मस्त भाजून झालेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पुन्हा थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, थोडीशी मिरची पावडर आपण याच्यात टाकलेली आहे. आता थोडीशी धना पावडर पण याच्यामध्ये टाकू आणि आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहे. हे बघा, सर्व बटाटे याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे आणि आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. 1 मिनिट हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले सर्व मसाले व बेसन पीठ याला चांगलं कोट झालं पाहिजे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ टाकायचे आहे. मीठ थोडेसे टाकायचे आहे, आपण आधी पण याच्यामध्ये मीठ टाकलेले आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि ती भाजून त्याची बारीक थोडी पावडर करून घेतलेली आहे, ती आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि पुन्हा हे सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आता आपल्याला या भाजीमध्ये 1 चमचा पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने पुन्हा सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अर्धा मिनटं. हे बघा, अशा प्रकारे पुन्हा आपल्याला 1 चमचा पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे असं 2 वेळेस आपल्याला पाणी टाकायचं आहे, 2 वेळेस ही प्रोसेस करायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशासाठी करायचं आहे की आपण जे बेसन पीठ याच्यात टाकले आहे ते मस्त शिजेल आणि भाजी आपली कोरडी होणार नाही. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. आपल्याला लो फ्लेमवर याला 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे.
2 मिनटं झालेली आहे. आता बघू आपली भाजी तयार झालेली आहे का. हे बघा, आपली भाजी इथं मस्त तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि पुन्हा सर्व चांगले आपण मिक्स करून घेऊ चमच्याने. हे बघा किती छान आपली भाजी दिसते आहे. जितकी ही छान दिसते तितकीच खायला पण खूप छान असते. आता एका प्लेटमध्ये आपण ही सर्व भाजी काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, अगदी झटपट तयार होणारी ही साईड डिश एकदा नक्की बनवा आणि आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.